दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठा लढा उभारलाय. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र अद्यापही मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. दुसरीकडे मात्र या मागणीला ओबीसीमधून विरोध होतोय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केलंय. या सर्व पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. आमचं आंदोलन हे दुःखाचं आहे. आम्हाला आरक्षण नाही म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. तुमच्या विहिरीत आधीपासूनच पाणी आहे, तरीही तुम्ही दुसऱ्यांच्या विहिरीतील पाणी उपसत आहात. ओबीसी एक होतोय याचा मलाच फायदा होणार आहे. त्यांना आरक्षण असून ते एवढे लढायला लागलेत. आम्हाला तर आरक्षण नाही, मग आम्हाला चौपट लढावं लागणार आहे. आता तळागाळातील मराठी एकत्र येतील. आम्ही सर्व मतभेद सोडून एकत्र येऊ, असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान जरांगे पाटील यांनी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय. आमचा एकच शत्रू ते म्हणजे छगन भुजबळ. त्यांनीच मराठा आणि ओबीसी समाजाचं वाटोळं केलं, असा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. तसेच पहिल्यापासूनच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे नेहमी ओबीसींच्या बाजूने आहेत, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.